नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. सुधारित वेतन स्तर, महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय निर्गमित. खुश खबर, या राज्य कर्मचाऱ्यांना लागू होणार सुधारित वेतन स्तर, शासन निर्णय निर्गमित. स्टेट एम्प्लॉईज च्या संदर्भामध्ये असणारा शासन निर्णय असून याबाबत टायटल आहे खुश खबर, राज्य कर्मचाऱ्यांना लागू होणार सुधारित वेतन स्तर, शासन निर्णय निर्गमित. स्वाती प्रतिनिधी यांच्याकडून ही बातमी प्राप्त झाली असून Pay Scale Arrears वित्त विभागाने 30 जानेवारी 2019 रोजी अधिसूचनेनुसार सुधारित स्वरचना व वेतन निश्चितीचे नियम लागू केले आहेत. परंतु वित्त विभागाने खालील कर्मचाऱ्यांना सदरील वेतन सुधारणा लागू केल्या नव्हत्या, म्हणून सुधारित वेतन स्तर लागू करण्याची गरज भासली आणि त्यामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ज्या आदिवासी विकास विभागातील स्वयंसेवी संस्थाद्वारे चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षिकाच्या संदर्भातील कर्मचाऱ्यांना उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल केलेल्या याचिकेवर क्रमांक 6363/2018 मध्ये दाखल केली होती. त्या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याच्या बाजूने आदेश दिला. आता उच्च न्यायालयाच्या आदेश व वित्त विभागाचे परिपत्रक 2 20/2/2019 अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या सूचना विचारात घेऊन आवश्यक ते फेरफार बदल करून राज्य सुधारणा समिती 2017च्या वरील निर्णयास अधीन राहून अधीक्षक व अधीक्षिका यांना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. राज्य वेतन सुधारणा समिती अहवाल 2017 वित्त विभाग शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2023 रोजी शासनाने राज्य सुधारित समितीने 2017च्या अहवालाच्या खंड 2 मधील शिफारसीच्या संदर्भात निर्णय घेतला असून राज्य वेतन सुधारणा समितीने केलेली शिफारस शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे अशा संवर्गाची माहिती सदर शासन निर्णयान्वये देण्यात आली आहे. आणि सदर शासन निर्णयामधील विवरणपत्र अ मध्ये आदिवासी विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या शासकीय व अनुदानित शाळांमधील अधीक्षक पुरुष व अधीक्षिका महिला यांच्या संवर्गच्या वेतन श्रेणीबद्दल सुधारणा करण्यात आली आहे. अनुदानित आदिवासी विकास विभागामार्फत राज्यात स्वयंसेवी संस्था चालवण्यात येतात. अनुदानित आश्रमशाळेमधील कर्मचारी हे शासकीय कर्मचारी नाहीत, त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना शासनाने नियम, अधिनियम, शासन निर्णय व शासन परिपत्रक थेट लागू नये म्हणून सदरू निर्णय लागू केल्यास आदिवासी विभागातर्फे स्वतंत्र आदेश काढून इतर बाबी अनुदानित आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येते. म्हणून विवरण पत्र अ मध्ये राज्य सुधारणा समितीने केलेल्या शिफारशीनुसार शासनाने आदिवासी विभागाच्या स्वयंसेवी संस्थामार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित शाळेतील ज्या संवर्गाला सुधारित वेतन मंजूर करण्यात येते अशा संवर्गाची माहिती पुढील प्रमाणे आहे. एक, अधीक्षक आणि अधीक्षिका सातव्या वेतन आयोगामधला स्तर आणि पे ग्रेड इथे दिला आहे आणि सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर S12 आणि S12 आणि अशा प्रकारे हा तक्ता असून आदिवासी विकास विभागात सुधारित वेतन स्तर विभाग वित्त विभागाने शासन निर्णय क्रमांक वेपूर 1121/प्रक.4/सेवा-9 दिनांक 13 फेब्रुवारी 2023 मधील सुधारित वेतन स्तर विवरणपत्र अ मधील आदिवासी विभागाअंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थामार्फत चालवण्यात जाणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक पुरुष व अधीक्षक महिला या कर्मचाऱ्यांना लागू केले आहेत. करिता हा Active Education YouTube channel मार्फत व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.